ओके, मराठी कविता झोका, त्याची आपण प्रश्नांची उत्तरं पाहूयात. खालील प्रश्नांचे दोन ते तीन वाक्यात उत्तरे लिहा. झोक्यावर बसल्यावर तुम्हाला कसे वाटते? झोक्यावर बसल्यावर जेव्हा झोका वर खाली जातो तेव्हा खूप मजा येते. तसेच आनंदाने आपण हवेत उडत आहोत असे वाटते. खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. झाडाला काय टांगले आहे? झाडाला सुताचा दोर टांगला आहे. बाळूसाठी काय बांधला आहे? बाळूसाठी झोका बांधला आहे. कोणाच्या अंगावर फुलांचे सडे पडतील? बाळूच्या अंगावर फुलांचे सडे पडतील. कोण ते लिहा. बाळूला झोका देणारी ताई. झोक्यावर बसलेला बाळू. खालील विधाने म्हणजे वाक्ये चूक की बरोबर ते लिहा. बाळू वाऱ्याला हूल देतो, बरोबर. बाळूला झोका ताई देते, बरोबर. निळ्या आभाळात चांदोबासारखा झोका दिसत आहे, चूक. खालील शब्दांपासून अर्थपूर्ण शब्द तयार करून लिहा. आता चला ह्याच्यामध्ये हिडन वर्ड्स आहेत ते पाहायचे. झाडावर म्हणजे झाड, वर, डाव, वडा, हा रडा. दोन फटके मारले की तुम्ही रडा, <laughs> बरोबर ना? अर्थी शब्द वारा, पवन, आभाळ, आकाश. विरुद्धार्थी शब्द मागे, पुढे, दूर, जवळ. गोलावरी गोलाबाहेरील शब्दाला गोलातील शब्द जोडून तयार होणारा शब्द लिहा. चला आता इथे पहा, लक्ष दिलेलं आहे, धाम, लक्ष धाम लिहायचं. गोकुळ धाम, गोकुळ धाम. यशो धाम, यशोधाम. तर अशा प्रकारे तुम्ही इतर शब्दही बनवू शकता. आता इथे काही श्रुतलेखन दिलेलं आहे, म्हणजे आपल्याला पाठांतर करायचे, वर्ड्स कसे लिहायचे ते पाहायचे आणि त्याची प्रॅक्टिस करायची. मग त्याचं डिक्टेशन घेतलं जाणार. श्रुतलेखन ऐकून लिहायचं. सुताचा दोर झोका अंगावर बाळू सडे, चांदोबा टांगला, निळ्या ताई, फुलांचे तयार. चला आता शब्दार्थ पाहूया. झोका स्विंग, फुल ट्रिकिंग, टांगला टू हँग, सुताचा दोर रोप, चांदोबा the moon, वाऱ्याला टू the wind, क्षणात इन the moment, फुलांचे सडे स्कॅटरिंग ऑफ फ्लावर्स, अंगावर ऑन the body. आता इथे पहा, खालील दिवे ओळखू खालील दिवे ओळखून त्यांची नावे लिहा. आता ही काय आहे? समई, आपण पूजेला वापरतो.
समई,
ही आहे पणती, जी दिवाळीला वापरतो. याला म्हणायचं निरंजन.
निरंजन,
आणि हा असा अडकवलेला असतो वर मंदिरांमध्ये, त्याला म्हणतो लामण दिवा.
लामण दिवा.
ठीक आहे, अशा प्रकारे आपल्याला खूप छान माहिती इथे दिव्यांबद्दल पण मिळालेली आहे. I hope तुम्हाला हा पूर्ण आन्सर्स ह्याचे आणि या ध कवितेचे सगळे क्वेश्चन सगळे कळलेले असतील. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then bye bye.